श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, पुढील 9 मिनिटे भरपूर आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा, जे तुमचे अस्तित्व बदलण्याच्यासाठी तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. तुम्ही आता ती शक्ती अनुभव करणार आहात जी देव तुम्हाला प्रदान करणार आहेत. देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी देवाकडे ते मागा जे तुम्हाला हवे आहे. मागील काही काळापासून तुम्ही जे काही मागत आहात त्यासाठी देवाला प्रार्थनापूर्वक सांगा की त्यासाठी मी तुमची प्रार्थना करत आहे आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद नक्की येतील हा विश्वास देवावर दाखवा. देव म्हणतात, बाळा, तुझे दारिद्र्य, गरिबी, कर्ज आणि मोठे दुःख, रोगराई नष्ट करणारे आशीर्वाद देवांकडूनच येत आहे. मग देवांकडे विश्वास दाखवायला का कमी लेखावे? जर देवांकडूनच तुम्हाला आशीर्वादित केल्या जाते तर संपूर्ण विश्वास हा देवावर ठेवा आणि आपल्या कर्मावर ठेवा. कर्म जितके चांगले कराल तितकेच सर्व काही चांगले होत जाईल. विसरू नका, देव तुमची काळजी घेत आहे. देव म्हणतात, बाळा, पुढील 48 तासात तुम्हाला तुमच्या आवडत्या व्यक्तीकडून एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुमच्या भाग्यात चमत्कार करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल तेव्हा एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी तुमच्या दिशेने वेगवान येणार आहे. जर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल तर देव तुमच्यासाठी तो मार्ग तयार करत आहे ज्यावर तुम्हाला सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही त्या मार्गावर पुढे चालावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणा, देवाचे आशीर्वाद मला हवे आहेत असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण आहेत. या येत्या 5 मिनिटात भरपूर आशीर्वाद आणि स्वतःला तयार करा, कारण ते आशीर्वाद तुमच्यासाठीच येत आहे. तुमचे अस्तित्व बदलेल. देवाची विस्मयकारक शक्ती तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करेल आणि तुम्हाला उल्लेखनीय आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक चांगले होईल. देव तुम्हाला अधिक सहाय्य आणि महत्त्वपूर्ण आशीर्वाद देण्यासाठी काही चमत्कारिक घटना करणार आहेत. जर तुम्ही त्या घटना स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. देव तुमच्या प्रगतीसाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी गोष्टी कशा चालवाव्यात ह्या मला माहीत आहे. तुझ्याकडे येणारे आशीर्वाद केव्हा तुला अत्यंत आवश्यक आहेत हेही मला माहीत आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण तुम्ही हा ऐकून भारावून जाल. इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुला माझी उपस्थिती अनेक संकटातून दूर काढेल आणि तुझ्यासाठी सुख, समाधान, आरोग्य देईल. देव म्हणतात, बाळा, तू खूप काही कर्जाची चिंता करत आहेस. खूप काही असे ताणतणाव तुझ्या मागे आहेत, त्यामुळे तू खूप काही त्रासात आहेस हे मला माहीत असतानाही मी तुला सांगू इच्छितो की येणारा काळ तुझ्यासाठी शुभ वार्ता घेऊन, आनंदाची वार्ता घेऊन येत आहे. जमेल तेवढे देवाचे ध्यान करा. देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा, कारण करता करविता जर देव आहे तर तुम्ही तुमच्या सर्व काही इच्छा देवाला सांगा. देव तुमची प्रार्थना ऐकत आहे यावर तुमचा अधिक विश्वास बसत असेल तर आत्ताच माझा देव महान असे लिहायला विसरू नका. देवाचे कार्य अनंत अफाट आहे, अनंत ऊर्जेने भरलेले आहे. तुम्ही जे काही आशीर्वाद देवाकडे मागू इच्छिता, तुम्ही जी काही प्रार्थना देवाकडे करू इच्छिता ती मनोमन करा आणि संपूर्ण श्रद्धेने करा. मग बघा देवांचा चमत्कार. देव म्हणतात, बाळा, मनुष्य जीवनात काही गोष्टी आणि काही गोष्टींवर असे विचार करणे ते मर्यादित आहे, पण देवाकडे, देवांच्या आशीर्वादांसाठी ते सर्व काही शक्य आहे. तेव्हा तुम्ही निश्चिंत राहून देवाकडे जी काही प्रार्थना करत आहात ती करत राहा, कारण तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देवाकडून प्राप्त होत आहेत. तुम्ही पुढे चालत राहा, तुमचे कर्म करत राहा, कारण त्या कर्मातूनच तुम्ही पुढे जाऊन ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करणार आहात. देवांचे देवदूत तुमच्यासाठी तुमच्या मार्गात काही भेटवस्तू घेऊन तुम्हाला उभे मिळतील.
तेव्हा तुम्हाला अधिक आनंद होईल, कारण देव त्यांना नियोजित करत आहे तुम्हाला त्या भेटवस्तू देण्यासाठी. जर तुम्ही त्या भेटवस्तू आकर्षित करू इच्छित असाल तर पुढे जा, हार मानू नका, आपले कर्म करताना मागे राहू नका. देव म्हणतात, बाळा, पुढील काळात तुला मोठी संधी देण्यात येत आहे, कारण त्यासाठी तू देवाची प्रार्थना केली आहेस. देव म्हणतात, बाळा, तुला जे काही आशीर्वाद हवे आहेत त्यासाठी पुढे जा. तुमची वेळ आली आहे. तुम्ही जे मागत आहात ते तुम्हाला मार्गात मिळणार आहे. यावर विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल पुढे टाका. देव म्हणतात, जिथपर्यंत तू देवावर संपूर्ण विश्वास ठेवशील नाही तिथपर्यंत तू त्या मार्गावर अडून राहशील आणि तू ज्या क्षणाला देवावर संपूर्ण विश्वास ठेवून आपले पाऊल पुढे टाकशील तेव्हा तुझ्यासाठी असे अनेक मार्ग उघडू लागतील की जिथून तुला तुझा प्रवास सुरू करता येईल. देव म्हणतात, तू त्या ध्येयासाठी प्रयत्न करत आहेस, मग विसरू नको की तुझा देव तुला साथ देत आहे. ते ध्येय प्राप्त करण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. पुढे चालत राहा, आपल्या कर्मांना चुकवू नका. तुम्हाला जे काही नाते, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हवे आहे त्यासाठी तुमची प्रार्थना सुरू आहे, मग निश्चिंत राहा. तुमच्या नात्यात तो गोडवा, तो आनंदही तुम्ही प्राप्त कराल. ज्यांनी मागील काळात तुम्हाला दुखावले होते काही कारणांमुळे, त्यांनी अविश्वास दाखवला होता, पण आता इथून पुढे त्यांचा विश्वासही तुमच्यावर बसेल. ते अधिक आनंदाने, प्रेमाने, आपुलकीने तुमच्या जवळ येतील आणि तुमच्या नात्यातील तो दुरावा नष्ट केला जाईल. देव म्हणतात, मागील काळात तुम्ही जे काही सहन केले आहे, जे काही त्रास आणि खूप काही विलंब तुम्हाला सहन करावा लागला आहे, पण इथून पुढे तुमच्या प्रत्येक कार्यात विलंब न होता ते कार्य जलद गतीने पूर्ण होणारे आशीर्वाद मी आज घेऊन आलो आहे. या संदेशाला तुम्ही ऐकत राहा. पुढील काही मिनिटे जर तुम्ही ऐकले तर तुमचा भाग्योदय निश्चित होईल. कधीकधी तुम्ही कल्पना करत नाही तेवढे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत असतात. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे पाऊल टाका आणि आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा दैवी संदेश तुम्ही ऐकत आहात. स्वामींचा नामघोष श्री स्वामी समर्थ करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करायला विसरू नका.
आजपर्यंत जे काही कठीण तुमच्या मार्गात होते ते देवाने, देवांच्या आशीर्वादाने पुसून काढले आहे. आता इथून पुढे तुमच्या मार्गात सुख, सुविधा, आनंद, प्रगती देण्यात येत आहे. त्यासाठी त्या मार्गावर चालत असताना देवाचे, भगवंताचे स्मरण करायला विसरू नका. देवाची कृपादृष्टी काय आहे याचा अनुभव तुम्ही या 48 तासात घेणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मार्गात मिळणार आहे. देवांची कृपा तुम्ही प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, या पुढील आठवड्यात तुम्ही तुमच्या सर्व काही इच्छा मला सांगा आणि ते पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला नक्की देईल, यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची सुवर्ण संधी तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जे कार्य करत आहेस त्या कार्यात पुढे जाणारे मार्गही मीच तुला दाखवत आहे. देव म्हणतात, या आठवड्यात तुम्ही तुमचे सर्व काही प्रश्न देवाकडे चिंता सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. तुम्ही कर्जातून मोकळे होण्यासाठी मार्ग प्राप्त करू इच्छिता, मग ते मार्ग तुम्हाला दाखवल्या जातील. तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही त्या सुखाच्या, आनंदाच्या मार्गावर चालणार आहात. विसरू नका, देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. देव कधीही तुम्हाला एकटे सोडणार नाही, यावर विश्वास ठेवा. देवाचा धावा करा, देवाचे नामस्मरण करा. देवाच्या हाताने जे काही तुम्हाला प्राप्त होत आहे ते खूप काही मोठ्या प्रमाणात असेल. तुमच्या इच्छा अपेक्षापेक्षाही ते काही दिव्य असेल. त्यासाठी होय स्वामी, मी ते दिव्य स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा जयघोष, श्री स्वामी समर्थ नाम जप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.